याला का आज लय मजा आली हा.
आयला दादा आहे का रे?
मी तर ह्याला बुडवलाय.
एवढं उन्हात आणायचं काय करतोय तिकडे?
चला बरं, आपण बघू काय करतोय ती. ओ दादा, एवढे उन्हात काय करता इथं?
काय नाही, ती लाकूड तोड्या गेलेला ना थून सरपंच, त्यामुळे मी तोडत होतो.
तुम्ही काय तरी शिव्या बिव्या दिल्या असतील त्याला, त्या शिवाय गेलाय वय तिकडे.
तुला दिन जा पटून, लय मोर्च बोलतो काय? आणि कुठे गेला तिघे जण थोबाड घेऊन तिकडे?
पावाय गेल तो.
येत का तुम्हाला पोहाय?
हो, येतो की.
काय येत? सकाळी दोन गेलेला का तिघे जण? हा सगळा राडा केला त्या पाण्यात. नाही रे निर्मळ जीवन पाण्यासारखे, त्यात तुम्ही राडा तिघ जणांनी केला असणार आहे. जावा तुम्ही, निघा. सगळा राडा करून टाकला असेल, जा पळ.
लका लका लका, ह्या दादानी पर आपली आबरू घालवली. दादा का तो बँड बजाना ही पडेगा. आणि तुम्हाला माहिती आहे कुठला बँड? मागचा बँड वाजवायचा बघा. बरं चला.
कोण रे? कोण रे? कोण आहे? आईला. अरे तुम्ही आहे काय? थांबा.
ओय, सोडा.
तुमच्या तर आता भाड्यांनो, थांबा.
आता फुकाट मी मेलो राव, मेलो मेलो मेलो.
ए, भाड्यांनो.